लक्ष द्या, महाराष्ट्रात 22 सप्टेंबर 2025 रोजी काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार, जोरदार आणि हिंसक स्वरूपाचा धोकादायक पाऊस कोसळणार आहे. म्हणून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना डेंजर इशारा जारी झालेला आहे. नदी नाले उफाळून वाहतील, पुलांवरून पाणी वेगाने धावेल. कृपया अशा वेळी कोणत्याही पुलांवरून पाणी वाहत असताना गाड्या, दुचाकी, ट्रॅक्टर नेण्याची डेअरिंग करू नका. हा अंदाज फक्त पावसाचा नाही तर तुमच्या जीवाचा प्रश्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कोणत्या जिल्ह्यात कधी व किती धोकादायक पाऊस होईल आणि कोणत्या भागात नदी नाल्यांचा प्रकोप वाढेल हे आम्ही अचूक सांगणार आहोत. व्हिडिओ पाहिल्यानंतर शेवटी तुमच्या मोबाईलमधील व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचेही कल्याण होईल. आता मी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांचा व्यवस्थित आणि सविस्तर हवामान अंदाज जिल्ह्यानुसार व्यवस्थित देणार आहे. सर्वप्रथम पालघर जिल्ह्यात सकाळी सुमारे 7 ते 11 वाजता आकाशाला डोंगे दिसेल आणि काही ठिकाणी शॉवर्स होऊ शकतो. दुपारी 12 ते 2 वाजता पावसाची तीव्रता वाढू शकते, म्हणजेच रेन शॉवर्स होण्याची शक्यता जास्त आहे. संध्याकाळी पुन्हा पावसाची शक्यता आहे, विशेषतः 5 ते 7 वाजाच्या दरम्यान. ठाणे जिल्ह्यात सकाळी थोडे बदल आकाशातील ढगबाजीनंतर 10 ते 12 वाजेपर्यंत हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. दुपारी आकाश नेहमीपेक्षा बंद राहील, काही वेळा शॉवर्स होण्याची शक्यता. सायंकाळी 5 ते 7 वाजाच्या दरम्यान पुन्हा पावसाची शक्यता, विशेष आकाश ढगाळलेले राहील. मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यात सकाळी 8 ते 10 वाजाच्या दरम्यान हलका ते मध्यम पाऊस सुरू होणार. दुपारपर्यंत पावसाची तीव्रता वाढू शकते, काही वेळा शॉवर्स आणि रेन होण्याची शक्यता. संध्याकाळी काही भागात थंडरस्टॉर्मची शक्यता, विशेष उपनगरामध्ये. रायगड जिल्ह्यात सकाळी हलका ते मध्यम पाऊस राहील. दुपारी ते सायंकाळपर्यंत मुसळधार, खूप जोरदार शॉवर्स आणि वीज कडकडाटी थंडरस्टॉर्म येऊ शकतात. तापमान साधारण 28 ते 30 डिग्री. समुद्रकाठच्या भागात लाटा उंचावू शकतात, किनाऱ्याला जाणे टाळा. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभर ढगाळ राहून ठिकठिकाणी अतिवृष्टी, स्थानिक पातळीवर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाचा सततचा प्रवाह जास्त राहू शकतो. किनारपट्टी आणि बंदर भागासाठी स्थानिक सतर्कता पाळा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये थंडरस्टॉर्म, जोरदार पाऊस शक्य आहे. काही भागात स्थानिकरित्या खूप जोरदार ठळक पाऊसही होऊ शकतो. समुद्रात वेग वाढण्याची शक्यता असल्याने मासेमारी व नौकानयनावर तात्पुरते टाळावे. तापमान दिवसात 28 ते 30 डिग्री. पुणे जिल्ह्यात दिवसाची सुरुवात हलक्या पावसाने होऊ शकते. सकाळी ढगाळ वातावरण राहील. दुपारी हवेत थंडर शॉवर्स, मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात सकाळी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी पावसाच्या कालावधीत प्रभूत राहू शकतो. दुपारी आणि सायंकाळी शॉवर जोर धरतील. स्थानिक मुसळधार पाऊस पडू शकतो. सोलापूर जिल्ह्यात हा जिल्हा पावसाच्या बाबतीत नुसता मध्यम पावसाचा सन्मुख राहील. मुसळधार पावसाने शक्यता तुलनेने कमी. दुपारी आणि सायंकाळी ढग आकाशात भरलेले राहतील. काही वेळा हलका पावसाचा हस्तक्षेप होऊ शकतो. सांगली जिल्ह्यात हिमगिरी पहाडी भाग आणि घाटी भागात थंडर शॉवर्स होऊ शकतात. प्लेन्स भागात हलका ते मध्यम पाऊस राहणार. दुपारी हवेतील वाढलेली आर्द्रता जाणवेल. पावसाचा प्रवाह काही वेळा जोरदार होऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळपासून वातावरण ढगाळ, हलका पाऊस सुरू असण्याची शक्यता. दुपारी पावसाचा त्याच स्वरूपाचा प्रवाह वाढू शकतो. विशेषतः संध्याकाळपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता जास्त आहे. धुळे जिल्ह्यात सकाळी वातावरण थोडं थंड आणि ढगाळ राहील. हलक्या पावसाची शक्यता आहे. दुपारपासून आर्द्रतेचा प्रभाव वाढेल. काही ठिकाणी शॉवर्स आणि थंडर शॉवर्स होऊ शकतात. पावसाचा कालावधी स्थानिक असेल.
म्हणजे काही भागांमध्ये पावसाचा प्रवाह जोरदार होऊ शकतो, तर काही भागात फिका पावसाचा अनुभव घेतील. नंदुरबार जिल्ह्यात सकाळपासून हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. आकाश पूर्णपणे उघडे नसेल. दुपारी हवेत तुफानी ढग येऊन थोडे जोरदार पावसाचे सत्र येण्याची शक्यता, विशेषतः उघड्या क्षेत्रात विजा व किंचित वारा यांचा जोड होऊ शकते. जळगाव जिल्ह्यात दिवसाची सुरुवात वातावरण थोडे आर्द्र व ढगाळ असेल. सकाळी हलका पावसाचा बंदोबस्त दिसेल. दुपारपुढे अधिकत्र थंडर शॉवर्स आणि शॉवरची शक्यता. काही ठिकाणी पावसाची तीव्रता वाढू शकते. दुपारनंतर उष्णता देखील काही भागांमध्ये जाणवू शकते. नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्वानुभव हवामान विभागाच्या सूचनानुसार नाशिकमध्ये थंडर शॉवर्स आणि हलक्या ते मध्यम पावसाचा अनुभव होऊ शकतो. दुपारी व सायंकाळी आकाश पूर्णपणे बंद होऊन पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण, तापमान तुलनेने उष्ण असेल. दुपारी व सायंकाळी शॉवर्स, थंडर शॉवर्स येऊ शकतात. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा क्षणिक सत्राची शक्यता आहे. हवेत आर्द्रता जास्त जाणवेल. विजांचा कडकडाट होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सकाळी ढगाळ हलका पाऊस, दुपारी सायंकाळी थंडर शॉवर, वीज व ढगफुटी आणि काही ठिकाणी स्थानिकरित्या जोरदार पाऊस येण्याची शक्यता. जालना जिल्ह्यात सकाळी हलका ते मध्यम पाऊस, दुपारनंतर थंडर शॉवर्स आणि काही ठिकाणी जोरदार शॉवर्स होण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यात संपूर्ण दिवसभर ढगाळ राहून ठिकठिकाणी थंडर शॉवर, स्थानिक पातळीवर मुसळधार पावसाचे सत्र येऊ शकते. बीड जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारी सायंकाळी थंडर्स आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस येण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यात सकाळी आकाश ढगाळ, थोडा हलका पाऊस सुरू होण्याची शक्यता. दुपारी आणि सायंकाळी थंडर शॉवर्स येऊ शकतात. काही ठिकाणी पाऊस जोर धरू शकेल. धाराशिव जिल्ह्यात सकाळपासून मध्यम ते हलका पाऊस, आर्द्र हवा जाणवेल. दुपारी पाऊस थोडा वाढू शकतो. थंडर शॉवर्स येण्याची शक्यता विशेषतः खुल्या उघड्या भागात आहे. नांदेडमध्ये सकाळी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही भागात शॉवरची सुरुवात होऊ शकते. दुपारी आकाश पूर्णपणे बंद होईल आणि थंडर शॉवर्स येण्याची शक्यता जास्त आहे. काही वेळा जोरदार पावसाचे तुकडे होऊ शकतात. हिंगोली जिल्ह्यात सकाळी थोडा हलका पाऊस, ढगाळ आकाश, दुपारी हवेतील बदल होईल. सायंकाळी किंवा दुपारी थंडर शॉवर्स आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात सकाळी वातावरण ढगाळ राहील. काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. दुपारी आणि सायंकाळी थंडर शॉवर्स येण्याची शक्यता अधिक आहे. विजांचा कडकडाट आणि गडगड आवाजासोबत. वाशिम जिल्ह्यामध्ये सकाळी हलका ते मध्यम पाऊस किंवा ढगाळ वातावरण. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी हलक्या पावसाची सुरुवात, ढगाळ आकाश, दुपारनंतर थंडर शॉवर्स होऊ शकतात. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे सत्र येण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी आकाश पूर्णपणे ढगाळ नसेल, पण हलका पावसाचा झपटा होऊ शकतो. दुपारी जनरली क्लाउडी वातावरण राहील व हलका ठिकाणी शॉवर्स, थंडर शॉवर्स दिसू शकतात. अमरावती जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारी आणि सायंकाळी हवेत थोडे बदल, थोडी वाऱ्याची झुळूक असू शकते आणि आयसोलेटेड थंडरस्टॉर्म येण्याची शक्यता. वर्धा जिल्ह्यात अमरावतीप्रमाणेच वर्धा जिल्ह्यात देखील सकाळी ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता. दुपारी हवेत वाढ होईल. काही ठिकाणी शॉवर्स व थंडर शॉवर्स होऊ शकतात. चंद्रपूर जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण अपेक्षित आहे. दुपारी व संध्याकाळी थंडर शॉवर येण्याची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम पाऊस सकाळी सुरू होऊ शकतो. आकाश सध्याच्या परिस्थितीत ढगाळ असेल. दुपारी व सायंकाळी थंडर शॉवरची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी आतापर्यंत कमी पावसाचा आलेला भाग अधिक प्रभावित होऊ शकतो. नागपूर जिल्ह्यात आकाश सकाळपासून ढगाळ राहील. सकाळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुपारी सायंकाळपर्यंत वातावरण अधिक गरम होईल.
पण ढगांचा प्रभाव वाढेल आणि स्थानिक ठिकाणी थंडरस्टॉर्म, वीज व ढगफुटी होऊ शकतात. भंडारा जिल्ह्यात सकाळी हलक्या शॉवरची शक्यता. आकाश बंद असेल तर पाऊस लवकर होऊ लागेल. दुपारी व सायंकाळी थंडर आणि विजांचा कडकडाट यांसोबत मध्यम ते जोरदार पावसाचं सत्र येऊ शकतो. गोंदिया जिल्ह्यात उजाडे ठिकाणी सकाळी हलका पाऊस आणि काही भागांमध्ये आर्द्रता जाणवेल. दुपारी ढगांनी आकाश बंद करून पावसाचे सत्र वाढेल. थंडर शॉवर शक्यता आहे. काही वेळा जोरदार पावसाचा वेग वाढू शकतो.